जय शिवराय मित्र हो, I love you Konkani आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष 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 स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आलो आहे माझ्या मित्राच्या वाढदिवसासाठी, Birthday पार्टीसाठी. तशी आमची माझ्या मित्राची आणि माझी मैत्री काही जास्त जुनी नाही आहे, फक्त एक वर्षाचीच मैत्री आहे. पण त्या एक वर्षाच्या मैत्रीमध्ये खूप काही प्रेम आहे आणि आपुलकी आहे. अशा माझ्या मित्राच्या Birthdayसाठी मी आलो आहे इकडे. आणि हा Birthday आहे मलाड आप्पापाडा संतोषी माता मंदिरच्या वरती एक हॉल आहे, माऊली तुकाराम सभागृह. या सभागृहामध्ये हा Birthday साजरा केला जाणार आहे. थोड्याच वेळात माझा मित्र त्याने खूप शॉपिंग वगैरे केलेली आहे, छानदार सर्व ड्रेस वगैरे घेतलेले आहे. तो तो ड्रेस घालून नंतर त्याची एक रॉयल इथे एंट्री होणार आहे, तुम्हाला दाखवीनच. तोपर्यंत दाखवतो तुम्हाला हॉल हॉल ही कसा सजवलेला आहे. बघू शकता मित्रांनो, हा हॉल आहे. या हॉलच्या खाली संतोषी मातेचं मंदिर आहे आणि ह्या हॉल पूर्ण इथल्याच मुलांनी सर्व ह्या सजवलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे. थोड्याच वेळात सर्व येतील इथे मंडळी, जे माझ्या मित्राचे सर्व मित्रमंडळी आहेत, आई वडील, नातेवाईक सर्व जे आहेत ते सर्व इथे येतील. बघू शकता.
कुठं नाही टाइम त्याच्या पुरं ती येणार, पोरांना पाठवणार.
सहा वाजता या.
शेंगडी काय झालं, आला असता लवकर.
काय टाइम टेबल आहे की नाही? वाजले बघ किती.
किती
साडेसात. झाडू पाहिजे, झाडू नाही ना अजून, ते झाडू पाहिजे. झाडू कुठे आहे? जास्त जाणार थोडी किती उचलत बसेल ते.
झाडू काढ.
बंडूला झाडू घेऊन पाठवून द्यायची. पप्पाला नको.
ज्या माझ्या मित्राला तुम्हाला सगळ्यांना बघायची उत्सुकता वाढली होती, तो मित्र माझा डबल सिक्स डबल एट ही गाडी घेऊन आता येतोय. बघू शकता, हा बघा माझा नवीन मित्र. इकडे बघ, हे बघ, रेयांश प्रतीक फोंडके.
Happy birthday to you. मित्रांनो, हा आहे माझा नवीन मित्र रेयांश. मित्रांनो बघा, हा आमचा माझा नवीन मित्र आहे. आता एक वर्षाचा झाला आहे आणि आता एक वर्षाची आमची मैत्री झाली आहे दोघांची, है ना. नाव आहे रेयांश. हा आज वाढदिवस आहे, खुश आहे. आणि इकडे त्याची आजी आहे.
पण तुझं न- अरे पण नागडाच कुठे फिरवतोस?
ही बघा इकडे आजी, आजी पण आहे इकडे, <laughs> आहे ना. आणि मग ती गाडी, आता गाडी तर मला पण बसवणार ना गाडीमध्ये तू? हा बसवणार ना?
बसवणार, सांग, बसवणार. दोन दोन गाड्या आहेत.
हा आमची झाला Birthday, केक कापला आम्ही. हा चल पकड असं बघूया. ए आणि इकडे त्याची काकी येते, ही बघा,
हे बघ, ते काकी आज काय काकीचं कळ कर.
है ना, मस्त आहे ना. जाऊया आपण वरती. थांब थांब थांब, हा थांब थांब थांब.
Happy birthday, Reyansh. Happy, happy birthday. Happy birthday, Reyansh. Happy birthday. Happy B-Day, Reyansh. Happy, happy B-Day.